नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानो, दिसता तसा नसता आणि म्हणून जग फसता असं म्हटलं जातं. जे दिसतं तसंच सगळ्या गोष्टी घडतात असं नाही, आणि जे दिसत नाही ते सांगण्यासाठीच तर आम्ही आहोत ना. आम्ही युट्यूबर्स हे तुमच्या गळ्यातील ताईत का बनलो? कारण आम्ही सर्वसामान्यांना जी बाजू दिसत नाही ती बाजू तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतो. कालच एक मोठी घटना महाराष्ट्राच्या राजकारणात घडली आणि ती घटना म्हणजे उबाठा सेनेचे आमदार ravindrawaikar यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. ravindrawaikar हे उद्धव ठाकरे यांच्या आतल्या वर्तुळातले नेते आहेत. ravindrawaikar हे उद्धव ठाकरे यांच्या इतके जवळचे आहेत की त्यांच्यासाठी खास एक मंत्रीपद निर्माण करण्यात आलं होतं. ज्यावेळेस दोन हजार चौदा मध्ये शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं त्यावेळेस ravindrawaikar हे गृहनिर्माण मंत्री होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस सरकार स्थापन केलं गेलं त्यावेळेस ravindrawaikar यांना मंत्रीपद दिलं गेलं नाही, कारण तीन पक्षांचं सरकार होतं आणि त्यामुळे वायकर यांच्या वाट्याला कोणतंही मंत्रीपद आलेलं नव्हतं. त्यावेळेस वायकर नाराज होते आणि त्यांची नाराजी दूर करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री का-, कार्यालयाचे समन्वयक हे एक स्पेशल मंत्रीपद देऊ केलं होतं, म्हणजे त्याला मंत्रिपदाचा दर्जा होता. तर असे हे वायकर हे उद्धव ठाकरे यांच्या अतिशय जवळचे मानले जातात. केवळ राजकीय दृष्ट्या नाही तर व्यावसायिक दृष्ट्याही ravindrawaikar हे उद्धव ठाकरे यांच्या खूप आतल्या वर्तुळाचे आहेत. अलिबाग मधल्या बंगल्यांचं प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी ते प्रकरण बाहेर काढलं होतं आणि त्या ठिकाणी त्या ज्या बंगल्यांच्या जागा, एकोणीस बंगल्यांच्या जागा, त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि ravindrawaikar यांच्या पत्नी या दोघांची भागीदारी होती. आणि तिथे हे एकदा सुरुवातीला स्पष्ट झालं की वायकर हे केवळ उद्धव ठाकरे यांचे राजकीय जवळचे नाहीत तर आर्थिक दृष्ट्या म्हणजे व्यावसायिक दृष्ट्याही जवळचे. त्यानंतर मित्रांनो, गोरेगाव जोगेश्वरी, माफ करा, जोगेश्वरीला तो भूखंड आहे, तो भूखंड त्या ठिकाणी ravindrawaikar five star हॉटेलची निर्मिती करत होते, त्या तो भूखंड हा प्ले ग्राउंडसाठी, गार्डनसाठी राखीव होता, पण ते आरक्षण काढून त्यांना तो भूखंड दिला होता. मुंबई महानगरपालिकेने ते काम केलं होतं आणि मुंबई महानगरपालिका ही अर्थातच त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत होती, उद्धव ठाकरे यांच्या अखत्यारीत होती आणि त्यांनी आपले विशेषाधिकार वापरून त्या भूखंडाचं आरक्षण रद्द केलं होतं आणि तो भूखंड रवींद्र वायकर यांना मातोश्री नावाचा फाईव्ह स्टार हॉटेल उभारण्यासाठी दिला होता. ते प्रकरण गाजलं आणि तिथून ईडी रवींद्र वायकर यांच्या मागे लागली. मंडळी, त्या ठिकाणीही म्हणजे जर तुम्ही उबाठा सेनेमधली कुजबूज ऐकली की तिथेही त्याही हॉटेलमध्ये उद्धव ठाकरे यांचं रवींद्र वायकर यांच्याशी व्यावसायिक संबंध होते असं म्हटलं जातं. म्हणजे एकंदरीत काय तर रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरे यांच्या अतिशय जवळचे होते, पण रवींद्र वायकर यांनी त्यांची साथ सोडली आणि काल ते शिवसेनेत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले. ती पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेकडे तुम्ही जर बारकाईने बघितलं तर रवींद्र वायकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर कोणतीही टीका केली नाही. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलणं त्यांनी टाळलं. कोरोनाच्या काळात आपल्या मतदारसंघाची खूप कामं रखडली होती आणि सत्ता असेल तर ही कामं होतात आणि म्हणून आपण इथे येण्याचा निर्णय घेतला असं रवींद्र वायकर म्हणाले. म्हणजे थोडक्यात काय त्यांनी सांगितलं की जनहिताच्या कामासाठी आम्ही हा निर्णय घेतला असं रवींद्र वायकर यांचं म्हणणं होतं. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांनीही रवींद्र वायकर यांच्यावर खोके पाठीत खंजीर खुपसला, खोके मिळाले म्हणून गेले अशी टीका केली नाही. आतापर्यंत जे जे उबाठांना सोडून शिंदे यांच्या शिवसेनेत गेले त्या प्रत्येकाच्या बद्दल पाठीत खंजीर खुपसला, खोके मिळाले ही टीका उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील यांनी सातत्याने केलेली आहे आणि या टीकेने त्यांना लक्ष्य केलेलं आहे. पण रवींद्र वायकर गेल्यावर मात्र खोके नाही आले पुढे, ना खंजीर पुढे आले. हा, उद्धव ठाकरे म्हणाले की ठीक आहे, आम नेते जातील पण इकडचं सगळी जनता माझ्या बाजूनी आहे, शिवसैनिक माझ्या बाजूनी आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की कुठेतरी या दोघांमध्ये अजूनही मधुर संबंध आहेत. मग वायकरांनी हा निर्णय का घेतला हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. ज्या ज्या ठिकाणी वायकर अडकले त्या त्या ठिकाणी फक्त वायकरच अडकलेले आहेत.
बंगल्याचं प्रकरण असो, तिथे रश्मी ठाकरे वायकर यांच्या पत्नीच्या सोबत आहेत, पण रश्मी ठाकरे यांची चौकशी झाली नाही. झाली चौकशी कोणाची, तर रवींद्र वायकर यांची चौकशी झाली, त्यांच्या पत्नीची चौकशी झाली, पण रश्मी ठाकरेंची चौकशी झाली नाही. जोगेश्वरीतल्या भूखंडाचा प्रकरण ते प्रकरण असो, तिथेही चौकशी वायकर यांची झाली, उद्धव ठाकरे यांची चौकशी झाली नाही. उलट त्यांनी तर आपल्या अधिकारात ते आरक्षण उठवलं होतं, वास्तविक त्यांची चौकशी व्हायची होती, पण ती झाली नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्या वेळेस ईडी पाठी लागते त्यावेळेस उद्धव ठाकरे हात वरती करतात आणि आपल्या सोबत जे असतात त्यांना अशा प्रकारे वाऱ्यावर सोडतात. उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे सुपुत्र, त्यामुळे त्यांच्याकडे ठाकरे घराण्याचं वलय आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांना हात लागत नाही, पण त्यांच्या म्हणण्याने, त्यांच्या सांगण्याने, व्यावसायिक संबंधाने रवींद्र वायकर यांच्यासारखे जे नेते असतात त्यांना मात्र ईडीच्या कारवाईला सामोरं जावं लागतं. आतापर्यंत संपूर्ण प्रकरणात तेच घडलेलं आहे. मग ते अगदी सूरज चव्हाण असतील, ते पाटणकर असतील किंवा अजून कोणी असेल, प्रत्येक ठिकाणी ही माणसं आत गेलेली आहेत, त्यांच्या ईडीची चौकशी झालेली आहे, त्यांच्या डोक्यावर ईडीची टांगती तलवार आहे. पण या सगळ्यातून मातोश्रीला काय मिळालं हे मात्र कुठेही येत नाहीये. आणि हे आपण किती दिवस सहन करायचं हा विचार रवींद्र वायकर यांनी केला असेल आणि त्यांनी आपली मान सोडवून घेतलेली आहे. बाकी यात कोणताही अर्थ नाहीये. पण एक गोष्ट नक्की आहे की वायकर आणि उद्धव ठाकरे यांचे व्यावसायिक संबंध काल होते, आज आहेत आणि उद्याही असणार आहेत. आणि त्या दृष्टीने वायकर यांनी सगळ्यात सेफ पोझिशन घेतली आणि ती सेफ पोझिशन म्हणजे ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेले आहेत. आता या ठिकाणी म्हणाल तर दोष उद्धव ठाकरे यांनाही जातो, कारण उद्धव ठाकरे हे यांनी आपल्या सहकाऱ्यांना किंवा व्यावसायिक पार्टनर्सना सांभाळलं नाही आणि त्यामुळे त्यांना हे पाऊल उचलावं लागलं जे आज रवींद्र वायकर यांनी उचललेलं आहे. मंडळी, इतकंच नाही, तर प्रताप सरनाईक यांनी ज्यावेळेस उबाठा सोडली आणि ते शिंदेकडे गेले, शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेले, त्यावेळेस एक पत्र लिहिलं होतं की आम्ही सर्वस्व दिलं, पण आमच्यासाठी जेव्हा काही करण्याची गरज होती तेव्हा मात्र मातोश्री गप्प बसली, काही केलं नाही. तिथेही नेमकं तेच झालेलं आहे आणि त्यामुळे वायकर यांनी एकनाथ शिंदे यांची शिवसेना जॉईन केलेली आहे. मंडळी, ही आतली बातमी आहे जी तुमच्या समोर आली नाही, ती तुमच्या समोर मांडली. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.